मिरज तालुक्यातील बुधगाव माधवनगर कवलापूर श्री सिद्धेश्वर ज्योतिर्लिंग हनुमान यात्रेची मीटिंग आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात सिद्धेश्वर मंदिरामध्ये संपन्न झाली. श्री सिद्धेश्वर ज्योतिर्लिंग हनुमान यात्रा बारा एप्रिल ते अठरा एप्रिलपर्यंत उत्साहात होणार असल्याची माहिती यात्रा कमिटीचे नूतन अध्यक्ष पी के तात्या इंगळे देशमुख यांनी सी न्यूजशी बोलताना दिली. तसेच यावर्षी विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम, विविध स्टॉल, मोठे पाळणे, गावातील प्रमुख मार्गावरून पालखी सोहळा असा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटीच्या नूतन अध्यक्षपदी पी के इंगळे, उपाध्यक्षपदी अर्जुन पाटील, शीतल विभुते तर सचिवपदी रामदास पाटील व सहसचिवपदी सुदर्शन पाटील यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आनंदराव पाटील, शिवसेना जिल्हा नेते बजरंग पाटील, माजी उपसभापती विक्रम पाटील, माजी उपसभापती प्रवीण पाटील, माजी यात्रा कमिटी अध्यक्ष अनिल पाटील, बाळासाहेब पाटील, अरविंद पाटील, माजी उपसरपंच श्रीकांत पाटील, शिवजिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य अनिल डुबल, माजी सरपंच तानाजी पाटील, सुरेश ओंकारे, उपसरपंच गजानन पाटील, मिथिल शिंदे, वैभव बंडकर, संग्राम पाटील, संभाजी पाटील, बजरंग भगत, नानासो पाटील, निलेश पाटील, सतीश खांबे, नेताजी जाधव, नागेश कोकाटे, किरण पाटील, माणिक पाटील, अजित शिंदे, विजय भाकरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा दिनांक बारा एप्रिल ते अठरा एप्रिल अखेर सात दिवस भरणार आहे. या यात्रेसाठी दोन हजार पंचवीस या दोन हजार पंचवीस सालच्या यात्रेसाठी आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र आणि आमचे मार्गदर्शक पांडुरंग तात्या इंगळे यांची एकमताने अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं, पदाधिकाऱ्याच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच उपाध्यक्षपदी दोन तरुण सहकारी अर्जुन अशोकांना पाटील व शीतल विभुते यांची निवड यांची एक सर्व सर्वानुमते निवड झाल्याबद्दल त्यांचंही हार्दिक मनपूर्वक स्वागत. यावर्षी गेल्या वर्षी जरा यात्रा कमिटी निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे यात्रेचं स्वरूप फार आपल्याला सालाबादप्रमाणे मोठं करता आलं नाही, तरी यावर्षी गेल्या वर्षीचं जे काय आपलं यात्रा आचारसंहितेच्या ह्याच्यामुळं नियमामुळं कमी भरली, तो गेल्या वर्षी तो जो जो आपला गॅप पडला तो तो यंदा आपण यात्रा दुप्पट दुप्पट स्वरूपात चांगल्या स्वरूपाचं भरून तो पूर्ण करायचा आहे. सालाबादप्रमाणे पहिल्या दिवशी दिनांक बारा बारा रोजी श्रीची पालखी पूजा व संध्याकाळी धनगरी ढोल वाजण्याच्या वाजवण्याच्या स्पर्धा सालाबादप्रमाणे आयोजित केल्या आहे. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी दिनांक तेरा रोजी सालाबादप्रमाणे आपल्या बुधगावचे नाव अख्ख्या भारत देशात नाही जगात प्रसिद्ध करणारे शाहीर सम्राट शाहीर विभूते शाहीर बापूराव विभूते यांच्या अ, श्रद्धांजलीपर हा कार्यक्रम दरवर्षी त्यांचे अ, सर्व शिष्य, त्यांची मुलं शिष्यगण सादर करतात. तो सालाबादप्रमाणे तो तोच कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. दिनांक तेरा रोजी सालाबादप्रमाणे सकाळी अ, बै- बैलगाडीच्या भव्य शर्यती, दुपारी कुस्त्या व संध्याकाळी अ, तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. <clears throat> चौथ्या दिवशी दिनांक चौदा बारा तेरा चौदा पंधरा दिनांक पंधरा रोजी अ, संध्याकाळी अ, तिसऱ्या दिवशी संध्याकाळी बैलगाडी, सकाळी बैलगाड्याची शर्यती, दुपारी कुस्त्या, संध्याकाळी तमाशा व महिला भगिनींच्यासाठी अ, महिला कीर्तनकारांचा का, कार्यक्रम होणार आहे. चौथ्या दिवशी दिनांक पंधराला अ, दिनांक पंधरा रोजी अ, कार्यक्रम कार्यक्रम ठरवण्याचं चालू आहे. दिनांक सोळाला संध्याकाळी अ, गाथा महाराष्ट्राची हा एक लोकसंगीताचा कार्यक्रम, आ- लोकगीतांचा कार्यक्रम, शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर जीवनपटावर आधारित हा कार्यक्रम अ, सादर करण्यात येणार आहे. व दिनांक सतरा रोजी लावणी लावण्य लावण्य धमाका हा लावणीचा शो सादर करण्यात येणार आहे. तरी आणि स- अ, दिनांक अठरा रोजी सालाबादप्रमाणे यंदा आम्ही यंदा आपल्या सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं, सर्व देणगीदारांच्या मदतीनं, बुधगावातल्या सुवर्ण सर्व सुवर्णकारांच्या मदतीनं, सर्व देणगीदारांच्या, सर्व गाव ग्रामस्थांच्या मंदिरात यंदा यंदा आपण जवळजवळ सतरा अठरा किलो चांदीची नवीन अ, पालखी हे सिद्धेश्वराच्या मिरवणुकीसाठी आपण यंदा आणणार आहे. त्या पालखीतून पहिल्या पहिलीच मिरव ही मोठी मिरवणूक सतरा रोजी, अ, शेवटच्या दिवशी अठरा रोजी पाकाळणी व भव्य पालखी सोहळा असं या अ, आपल्या यंदा या वर्षीच्या यात्रेचं स्वरूप असेल.
सन दोन हजार पंचवीस या सालासाठी सर्व ग्रामस्थ एकत्र जमून दरसालप्रमाणे अ, अ, म- मंड ह्याच्यात मंदिरामध्ये मीटिंग झाली व सर्वांनी सर्वानुमते माझं अध्यक्षपदासाठी नाव सुचवलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि आता माझे आमचे माझे अध्यक्ष अनिल पाटील यांनी जी सर्व कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली त्याप्रमाणे चांगले जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे यात्रा पार पाडण्याचा सर्वांनी मानस केलेला आहे. त्याप्रमाणे सर्वांनी सहकार्य करण्याचे ठरवलेलं आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं व सर्वांच्या युवक म- युवकांच्या सहकार्याने यंदाची यात्रा चांगल्यापैकी पार पडावी अशी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझी दोन शब्द संपवतो.